अग अग आजी, तुला घाई बघण्याची मला, धीर तरी क्षणभर धरशेला.
तर हे काका जेव्हा पोटात होते, त्या पोटात असताना तिला सर्पदंश झाला होता. आजारी पडली होती, आजारी इतकी पडली होती की डायरेक्ट सगळेजण 4 दिवस बसलेले होते की आजी आता गेली म्हणून. पण आमची आजी खूप कडक. वयाच्या असताना आजीला तेव्हा कॅन्सर पण झाला होता गर्भपिशवीचा. सगळेजण 4 दिवस बसलेले होते की आजी आता गेली म्हणून. पण आमची आजी खूप कडक आहे. ती अशी हिटरला चिटकली होती तरी ती तेव्हा पण कडक झाली. 15 दिवसापूर्वी कोथिंबीर बांधून झाली, 200-400 जुड्या. बरेच दुःखातून आजी बाहेर निघालेली आहे. तर हे माझं माहेरचं घर निफाड, माझं माहेर. तर खूप छोटी फॅमिली होती. आमची आई, दोघं भाऊ, आजी आणि शेजारचे दोन्ही बंगल्यांमध्ये दोन्ही काका राहतात. तर आता मी आलेले आहेत आजीच्या वाढदिवसासाठी. निमित्त आहे आजीचं 91 वर्षाचा वाढदिवस साजरा करायचा, गेट टुगेदर, म्हणजे सगळे नातेवाईक एकत्र येऊन भेटतील. तर हे आमचं आहे छोटंसं देवघर. तर चला आपण आजीची भेट घेऊया. कृष्णा, शुभ दुपार सर्वांना. आणि आज खूप स्पेशल दिवस आहे. तर आज आहे आमच्या आजीचा बड्डे बरं का. तर आजीचा बड्डे म्हणजे आजीने कधी लहानपणापासून बड्डे नाही केलेला, पण आजी आता बड्डे करणार आहे. आजी आमची 91 क्रॉस आहे, पण आता सगळ्या नातवांची इच्छा होती की आजीचा बड्डे करायचा. तर म्हणून आजीची इच्छा व्यक्त केली. आजी नाही म्हणत होती, पण तरी पण सगळे नातेवाईक वगैरे भेटतील म्हणून सगळ्यांच्या इच्छेखातर आम्ही हा आज दिवस निवडला. आणि भावाच्या मुलाचा आदिराजचा वाढदिवस पण आहे, तर त्यानिमित्ताने आज आपण आजीचा पण बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर सगळेजणांनी बड्डेला यायचं आहे. आमच्या आजीचा बड्डे बाई तुझा. ही आमची बय आहे, आम्ही तिला प्रेमाने बय आजी म्हणतो. बय तर सर्वात लाडकी आमची बय, वडिलांची आई, आजी म्हणजे माझ्या पप्पांची आई. तर 91 वर्ष कंप्लीट झाले, अजून एक ठणठणीत आहे, काम करते सगळं. 15 दिवसापूर्वी कोथिंबीर बांधून झाली, 200-400 जुड्या. तर <laughs> आजारी पडली होती, आजारी इतकी पडली होती की डायरेक्ट सगळेजण 4 दिवस बसलेले होते की आजी आता गेली म्हणून. पण आमची आजी खूप कडक, ती अशी हिटरला चिटकली होती तरी ती तेव्हा पण कडक. हे काका जेव्हा पोटात होते, त्या पोटात असताना तिला सर्पदंश झाला होता. झाला होता ना?
हा.
तर काय झालं होतं? काय झालं?
सातवा महिना होता.
हम्म.
आणि पान लागलं होतं मला,
हां.
सर्पदंश झालता. मग मला दत्त मंदिरात नेऊन टाकलं.
हां, मग? अच्छा.
मग आमचे काही बाहेरचं भीतरचं चालत नव्हतं. आम्ही देवाचे मानभावाचे भोवाले ना, तिथे नेऊन टाकलं.
हम्म.
मग तिथे नीट झाले मी दुसऱ्या दिवशी.
देवावर श्रद्धा म्हणजे थोडक्यात लाव.
दुसऱ्या दिवशी सुधीत आले मी.
तर देवावर श्रद्धा बघा किती, दवाखाने वगैरे तेव्हा नव्हते.
आठवा सातवा महिना संपला आणि आठवा लागला होता.
हां. तर अशी आमची आजी आहे, 91 क्रॉस आहे, पण अजून तिला बीपी नाही, शुगर नाही. कसली गोळी चालू आहे का तुला?
काहीच गोळ्या नाही, औषध नाही, डॉक्टर सांगायचे काहीच नाही आजीला.
तर अजून आमची बाई आजी आहे, तर ती तिला सुईसुद्धा होता येते अजून. मला वाटतं 2 वर्षापूर्वी स्वतःचं पातळ वगैरे सगळं ती स्वतःच धुवायची, सगळं आवरायची. पण आता जरा वयामानाने थकली, पण अजूनही बोलायला तुम्ही बघितलं एकदम कडक आहे. तर आपण तिचे थोडे अनुभव ऐकूया. मग काय झालं? मग काय झालं? सर्पदंश झालं.
तिथे देवाला तर ठेवलं मला, तिथे नीट झाली.
बुका.
मग हे भाऊ मला घास कापता कापताच पान लागलं होतं. मला 7 महिना संपला आणि 8वा लागला होता. मग मला मंदिरात नेऊन टाकलं.
अच्छा. आणि मग हे आमचे काका झाले. <laughs> तर खूप कडक आहे.
ते काकाला
त्याच्यानंतर एकदा कॅन्सरचं पण डिक्लेअर झालं होतं ना?
हा हा, कॅन्सर झालं मला.
गर्भपिशवीचा कॅन्सर झाला होता आमच्या आजीला. तेव्हा किती वय होतं तुझं?
60-70
नाही, एवढं नाही.
नाही, तर 60-70 तर मला आठवतं. 40-45 वय असेल.
हा हा,
50, 40, 45, 50.
40-45 वयाच्या असताना आजीला तेव्हा कॅन्सर पण झाला होता गर्भपिशवीचा.
50.
तेव्हा पण पिशवी काढून टाकण्यात आली. तर अशी आमची आजी इतक्या दुःखांना झेलून सुद्धा आतापर्यंत एकदम ठणठणीत आहे. आम्ही पण तसं आजीवरच गेलोय. <laughs> तर आमची आजी खूप कडक आहे. आजीच्या सगळ्या नातेवाईकांना आज आपण भेटणार आहोत. आजीचं सगळं गोतावळं येणार आहे. तर म्हणून आजीला कसं वाटतंय आपण विचारू. तर तिला आज म्हणजे सगळे
काय आहे बाई?
हां, अच्छा, दाखव. हां, बस. तर बघा, कसं वाटतंय तुला आज बर्थडे करताय तुझा?
बरं वाटतं, पण आता मला उठता येत नाही थोडं.
आनंद वाटतोय, आनंद वाटतोय.
आनंद वाटतो सारे यायचं गणगोत भेटायला, माझ्या नाती पण ती.
उद्देश तोच आहे, बर्थडे करायचं म्हणजे एक नातेवाईकांचं सगळ्यांचं भेटी गाठी होता, छान वाटतं सर्वांना आणि निवांत. आजारी पडल्या तर कोणी भेटायला येतं, पण एक बर्थडे नसून असं एक निमित्त आहे पाहुण्या रावळ्यांना बोलवण्याचं. आणि तिच्या बर्थडे निमित्त आपण हरिपाठ 101 हरिपाठ पण वाटतोय. तर असं छान आजीचं आज सेलिब्रेशन करायचंय, सर्वांनी बर्थडेला यायचंय. तर थोड्याच वेळात आपण जाणार आहोत कार्यक्रमाच्या हॉलच्या ठिकाणी. तुला काही सांगायचंय का?
काही नाही सांगत.
तर आता सगळ्या नातवंड, तिच्या लेकी आहे, 4 लेकी, त्यांना आपण भेटणार आहोत. तर थोड्याच वेळात आपण
हा, माझे ना 2 मुलं वारले 2 वर्षात, दोन, एक 52 वर्षाचा, 50 आणि 2, आणि एक त्याच्या मागेच 1.5 वर्षानंच वारला. 2 मुलं वारले माझे. मग आता हे नातू पण तू हा एक मुलगा आहे माझा, पण ते पण सदा आजारीच राहते.
तर आता बघा केवढं दुःख आहे. अजून 2 मुलं म्हणजे माझे पप्पा ते पण अटॅकने गेले, माझे लहाने काका पण ते पण गेले आजाराने छोट्याशा.
हा. आणि शेवटचे काका आहे आता इथे.
आता हे एकच चुलते राहिलेत आमचे. तर ते पण दुःख आजीने पेलवलं.
पण नातू माझे खूप चांगले, सारे नातू माझे चांगलेच आहे. ते यांचे दोन, हिचे 2 भाऊ आहे आणि मधल्या घरचा एक आहे, लहान्या घरचा एक आहे, तिघ जण.
तर सगळे नातवंड पतवंडांनी आजीचं घर भरलेले आहे. बरेच दुःखातून आजी बाहेर निघालेली आहे. अशी आमची आजी आहे. तर आज आपण सगळ्या तिच्या लेकींशी थोडी थोडी तुम्हाला गप्पा करून देणार आहे. थोड्याच वेळात आपण हॉलवर भेटूया.
अग अग आजी तुला घाई बघण्याची.
मला, धीर तरी.
तर आजीने छान असं पातळ स्वतःच्याच हाताने घातलेलं आहे. आणि आता इकडे सगळ्या आमच्या नाती, सगळ्या चारी आत्यांच्या आणि आमच्या तिन्ही काकांचे मिळून आई आहे, मावश्या आहेत, माम्या आहेत, आज्या आहेत, सगळे सगळे जेवढे नातेवाईक आहेत सगळे तिचे विचारपूस करताय, चौकशी करताय, कोणी तिला शाल आणते, कोणी तिला भेट देते. तर काका आता छान फेटा बांधताय बघा. तर मस्त आजीचं आता हे झालेलं आहे, तयारी झालेली आहे, बघू शकता. हे इकडं 91 दिव्यांचं ताट भरलेलं आहे. तर ही आहे माझी मोठी आत्या, वडिलांपेक्षा मोठी आत्या. ती तिचं मनोगत व्यक्त करते, आईबद्दलचं प्रेम.
आणि तुझं खेरवाडीचाही मावस भाऊ होता, तोही सांभाळला. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी शिकलो आणि मामीनं आपल्या मुलांप्रमाणे आम्हाला एवढं ते चांगले शिकले आहेत. म्हणून प्रपंचही केला आणि परमार्थही केला आणि मग दत्तपंथाची दत्ताची सेवाही केली आणि या आयुष्यभर त्यांनी असा सगळ्यांना प्रेम दिलं, प्रेमाने वागवलं आणि म्हणून सगळ्यांचं प्रेम त्यांच्यावर आहे.
तुम्ही चौघे वर जा बरं का फोटो काढायला.
आणि आतापर्यंत इतकं वय झालं, सर्व त्यांच्यासमोर आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो.
हिला म्हणलं नऊवारी घालून आणायला आत्याला, हिला भारी दिस.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सगळ्या माता भगिनींना अशी विनंती आहे, सगळ्यांनी सामूहिक ओवाळा आजीला, सगळ्यांनी सामूहिक ओवाळा. सेपरेट ओवाळण्यापेक्षा जे 91 दिवे आपण लावलेले आहेत, सगळ्यांनी सामूहिक आजीचं औक्षण करून आजीला ओवाळा अशी विनंती.
तर छान असा कार्यक्रम पार पाडलेला आहे. आजी पण खूप खुश होती, सगळे नातेवाईक आजीला भेटले होते. बघा कसं आहे, सिरियस झाल्यावर तर सगळेजण भेटायला येतात, कशी आहे कशी आहे, बरं आहे का, मला ओळखलं का. पण असं छोटंसं सेलिब्रेशन जर केलं ना तर त्यानिमित्ताने सगळे नातेवाईक चांगल्या स्थितीत सगळ्यांना भेटतात. आणि आजीलाही मरणासन्न असताना फक्त आपण भगवंतांचं चिंतन केलं पाहिजे, ना की नातेवाईक बोलून त्यांना त्यांच्यासमोर भेटून परत ह्या भौतिक जगात येण्यासाठी म्हणजे प्रवृत्त केलं पाहिजे. तर असे छोटे मोठे कार्यक्रमांनी आपल्या जे वयस्कर माणसं आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद येत असतो. तर चला, खूप छान वाटलं फॅमिली फंक्शन होतं, एक आजीची आठवण म्हणून मी एक स्टोअर केली आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा, धन्यवाद.
श्लोकाची व्याख्या हीच असावी.
घे ना, बस ना, बस गाई.